नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सांगणार आहे विवाहप्रसाद मीटची एक भन्नाट नवी सुविधा, पत्रिका मॅचिंग. हो, आता फक्त मुला मुलीची जन्मतारीख म्हणजे डिटेल्स टाकायचे आणि क्षणात जाणून घ्यायची लग्नासाठी पत्रिका जुळते का नाही ते, अगदी मोफत. ही सुविधा अगदी कोणालाही सहज वापरता येईल अशी आहे बरं का. W W W dot Vivahprasad meet dot com या वेबसाईटवर मिळालेला निकाल तुम्ही पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करू शकता आणि आपल्या कुटुंबासोबत शेअरसुद्धा करू शकता. निकाल वेगवान आणि अचूक मिळतो, त्यामुळे वेळ आणि पैसा याची बचत होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही सेवा पूर्णपणे मोफत आहे. म्हणजेच विवाहासाठी योग्य निर्णय घेणं झालं आणखीन सोपं. तर आजच भेट द्या W W W dot Vivahprasad meet dot कॉमवर आणि आपली पत्रिका लगेच जुळवून बघा. विवाह म्हणजे विवाहप्रसाद, नाती जुळवण्याची नवी पद्धत.
विवाहप्रसाद कुटुंब भेट सोहळ्यात
नवनात्यांची होते सुरुवात.
बंध विश्वासाचे
विवाहप्रसाद नव्या नात्यांचे.
विवाहप्रसाद, निवड प्रत्येकाची.
विवाहप्रसाद आवड सर्वांची.
विवाहप्रसाद. विवाहप्रसाद.